उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपल्याला जेवण जात नाही तेव्हा ताटामध्ये जर असं चटकदार लोणचं असेल तर नक्कीच आपल्याला जेवण छान वाटेल. हे लोणचं फार लवकर बनते. आपण छोट्या छोट्या फोडी करणार आहोत. इथे मी तोतापुरी कैरी स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहे आणि अगदी छोट्या छोट्या फोडी आपण या आंब्याच्या करणार आहोत. याच्याने आपले लोणचं फार लवकर मुरते. या आकारामध्ये मी सर्व फोडी कापून घेतलेल्या आहे. आता एका काचेच्या बाउलमध्ये या आंब्याच्या फोडींना 1.5 चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद टाकून व्यवस्थित मिक्स करून बाजूला झाकून ठेवून द्यायचे आहे. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊया. इथे मी 4 टेबलस्पून तेल व्यवस्थित गरम करून घेतलेले आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता आपल्याला फोडणीमध्ये 1 चमचा मोहरी ॲड करून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये मी 20 ते 25 मेथीचे दाणे ॲड करून घेणार आहे. आता आपल्याला तेल थोडेसे थंड होऊन द्यायचे आहे, म्हणजे अगदी 1 मिनिटभर थांबायचे आहे. यानंतर आपण यामध्ये 1 चमचा हिंग टाकून घ्यायचे आहे. असे केल्यामुळे हिंग करपणार नाही. आता मी यामध्ये पाव चमचा हळद ॲड केलेली आहे.
हळदीनंतर यामध्ये 4 चमचे मोहरीची डाळ ॲड करायची आहे. आता शेवटी यामध्ये मी 2 चमचे लाल मिरची पावडर ॲड केलेली आहे. शेवटी लाल मिरची पावडर ॲड केल्यामुळे ती अजिबात करपत नाही. अशा प्रकारे आपली फोडणी रेडी झालेली आहे. पण आपल्याला ही कैरीमध्ये पूर्ण रूम टेम्परेचरवर आणून मगच ॲड करायची आहे. अर्धा तास होऊन गेलेला आहे. फोडणी माझी खूप थंड झालेली आहे. आता आपण ती या कैरीमध्ये टाकूया. कैरीला छान पाणी सुटलेले आहे. यामध्ये आपण ही बनवलेली फोडणी ॲड करून घेऊया. याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. इथे मी तोतापुरी कैरीचा वापर केल्यामुळे या लोणच्यामध्ये गुळाचा अजिबात वापर केला नाही. पण जर तुम्ही कैरी घेतलेली आंबट असेल तर तुम्ही यामध्ये 4 ते 5 चमचे गूळ ॲड करू शकता. आता याला तुम्ही एक रात्रभर मुरवत ठेवून द्या. बारीक फोडी असल्यामुळे हे लवकरच मुरते. एका रात्रीमध्ये हे लोणचं छान मुरलेले आहे. याला छान असा खारही सुटलेला आहे. तर अशा अगदी सोप्या पद्धतीने हे चटपटीत असे लोणचे रेडी होते.
तर अशा नवनवीन आणि टेस्टी रेसिपींसाठी रोहिणी स्पेशल रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.